नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये मातृ-पितृ पाद्यपूजन हृदयस्पर्शी कृतज्ञता सोहळा संपन्न. सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल अभ्यास बालवाडी विभागातर्फे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आपल्या पाल्यांच्याकडून माता पित्यांचे पाद्यपूजन कृतज्ञता सोहळा व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अशा दुग्ध शर्करा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या हृदयस्पर्शी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ रेखा पाटील, सरपंच, अध्यक्ष, जिल्हा परिषद अशा एक यशस्वी कर्तृत्ववान महिला लाभलेल्या होत्या. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री अधिकराव पवार, मुख्याध्यापक, नवकृष्णा व्हॅली स्कूल, तसेच पालक प्रतिनिधी सौ धनश्री पाटील व सौ जयश्री माने व श्री अमृत माने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात तमसोमा ज्योतिर्गमय या उक्तीप्रमाणे दीपप्रज्वलन करून व विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करून करण्यात आले. अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीनुसार पाहुण्यांचा आणि पालक प्रतिनिधी यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आला. आई म्हणजेच तुमच्या आयुष्यातील साठवलेली पुण्याई असते आणि वडील हे कर्म करून आयुष्यभर मिळवलेली कमाई असते. आई वडील म्हणजे नकळत मागे असलेली मायेची सावली असते. जिवंत परमेश्वराची पूजा करण्याचा हा पवित्र सोहळा बाल वयातच आपल्या आईवडिलांची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घ्यायला हवे असे बालसंस्कार मुलांच्या मध्ये रुजण्यासाठी मातृपितृ पाद्यपूजन हृदयस्पर्शी कृतज्ञता सोहळा नवकृष्णा व्हॅली अभ्यास विभागामार्फत आयोजित केलेला होता. आपल्या पाल्याच्या हस्ते आपले पाद्यपूजन होत असताना पालकांचे हृदय व डोळे भरून आले व त्याप्रसंगी येथील वातावरण भावमय झाल्याचे दिसून आले. असे संस्कारक्षम उपक्रम राबवल्या जाणाऱ्या प्रशालेमध्ये आमची मुले शिक्षण घेत आहेत याचा आम्हाला अभिमान आहे असे भरभरून कौतुक केले. अध्यक्षीय मनोगतामध्ये शाळेचे मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार सर आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, सामाजिक जीवनामध्ये मिळणाऱ्या व संस्कारांना दूर ठेवून सुसंस्काराचे धडे देणाऱ्या शाळेंच्या पैकी नवकृष्णा व्हॅली स्कूल ओळखली जाते. शाळेमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जातात. त्यामुळे मुलांच्या मध्ये असलेल्या सृजनशीलतेस वाव देण्यास मदत होते. याविषयी माहिती दिली. अशाच पद्धतीचे संस्कारक्षम विविध उपक्रम प्रशालेमध्ये घेतले जातात. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुनीता पाटील व आभार सौ योगिता विसापुरे यांनी मानले.